हो ऐका, ऐका हो ऐका, नीट ऐका,
ऐका हो ऐका,
नीट ऐका,
समजून ऐका, ऐका हो ऐका, नीट ऐका, समजून ऐका, उमजून ऐका, कान देऊन ऐका,
समजून ऐका, ऐका हो ऐका, नीट ऐका, समजून ऐका, उमजून ऐका, अरे कान देऊन ऐका, ऐका हो ऐका, नीट ऐका, समजून ऐका, उमजून ऐका, ऐका हो ऐका.
ऐका हो ऐका, नीट ऐका, समजून ऐका, उमजून ऐका, ऐका हो ऐका.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज संपूर्ण भारत देश प्रजासत्ताक दिन साजरा करत आहे. आपल्याला मिळालेले हे स्वातंत्र्य इंग्रजांनी बक्षीस म्हणून दिलेलं नाही, त्यासाठी अनेकांना आपले प्राण त्यागावे लागले. भारत स्वतंत्र झाल्यानंतर देशाचं संविधान तयार करण्याची गरज होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व त्यांच्या सहकाऱ्यांनी दोन वर्ष अठरा महिने अकरा महिने अठरा दिवस अथक परिश्रम करून देशाचं संविधान तयार केलं. आणि आजच्याच दिवशी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी हे संविधान लागू करण्यात आलं. आणि याच ऐतिहासिक दिवशी आपण आपला प्रजासत्ताक दिन साजरा करत असतो.
तुम्हाला माहिती आहे का हो संविधान म्हणजे काय?
नाही.
तुम्हाला माहिती आहे का हो संविधान म्हणजे काय?
नाही.
तुम्हाला माहिती आहे का हो संविधान म्हणजे काय?
नाही.
चला तर मग समजून घेऊया संविधान म्हणजे काय.
ओ भाऊसाहेब, बोला की. अहो नक्की काय, आज आपल्या गावातल्या मला सत्कार करायचा आहे. प्रत्येक महिलेला आपल्याला सन्मान करून त्यांना पारितोषिक द्यायचं आहे.
पप्पा पप्पा, माझी सहल जाणार आहे.
तुझी सहल?
हो.
कुठे जाणार सहल तुझी?
दिल्लीला जाणार आहे.
दिल्लीला? आपल्या घरातल्या महिला एवढ्या लांब सहलीला जात नसतात. जा जाऊन कामं कर.
पप्पा पप्पा, माझी सहल जाणार आहे.
सहल जाणार तुझी? कुठे जाणार बा तुझी सहल?
गुवाहाटीला.
तेच का गुवाहाटी? काय ती झाडी, काय ते डोंगर.
हो.
किती पैसे आहेत सहलीचे?
दहा हजार रुपये.
दहा हजार रुपये. आईला सांगतो हा, पैसे द्यायला जा, जाऊन खेळ जा.
पाहिलं मित्रांनो, एकीकडे आपल्या घरातल्या मुलीला आपण दिल्लीला एकटीला पाठवू शकत नाही आणि तीच गोष्ट मुलाने विचारली तर आपण छाती ठोकपणे त्याला पाठवतो. कुठे गेली समानता? आपल्या घरापासूनच आपल्याला समानतेची सुरुवात केली पाहिजे.
जहाँ डाल डाल सोने की करती है बसेरा, ये भारत देश है मेरा, ये भारत देश है मेरा.
चिडिया
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ये भारत देश है मेरा, ये भारत देश है मेरा, ये भारत देश है मेरा.
हे काय दिलं कुणी आपल्याला?
काय हे?
ही संविधानाची प्रास्ताविक आहे. या प्रास्ताविकेचा आपल्याला काय उपयोग आहे का?
काहीच उपयोग नाही, द्या टाकून.
तुम्हाला माहिती आहे काल काय झालं?
काय झालं?
बघा, त्या मंडळाला मॅडम भेटलं होतं आपल्याला.
हा हा, मग?
मॅडम, तुमचं काहीतरी पडलंय.
हो होय, आमचंच आहे, पण आमचं काहीच कामाचं नाही.
या प्रास्ताविकेचा आपल्याला काय उपयोग आहे का?
तुम्हाला माहित नाही याचा काय उपयोग आहे?
नाही माहिती.
तुम्हाला तरी माहिती आहे का याचा काय उपयोग आहे? आणि हा, तुम्हाला तरी माहिती आहे का याचा काय उपयोग आहे? मॅडम, तुम्ही काय करता हो?
कंपनीत कामाला आहे.
तुम्ही आज जे बारा तासाऐवजी आठ तास जे काम करत आहात ते कशामुळे माहिती आहे?
नाही माहिती.
तुम्ही कामगार म्हणून आज बारा तासाऐवजी आठ तास जे काम करत आहात ते कशामुळं? संविधानामुळं, संविधानामुळं. आणि हा, तुम्ही काय करता?
शिक्षक आहे मी.
तुम्हाला माहिती आहे शिक्षणाचा अधिकार कोणी दिला?
शिक्षणाचा अधिकार नाही माहिती.
आज तुम्ही शिक्षण घेत आहात तो शिक्षणाचा अधिकार तुम्हाला संविधानाने दिला. आज महिला सैन्यात आहेत, आज महिला पोलीस दलात आहेत. एवढंच काय तर आज देशाच्या सर्वोच्च पदावर म्हणजेच राष्ट्रपती आणि पंतप्रधान आज महिला होऊ शकल्या, ते कशामुळं?
संविधानामुळे, संविधानामुळे,
संविधानामुळे, संविधानामुळे. आज स्त्रिया आणि पुरुष दोघेही एकमेकांच्या खांद्याला खांदा लावून काम करू शकतात, ते कशामुळं?
संविधानामुळे, संविधानामुळे. माफी करा सर, नक्की आम्ही या संविधानाचा अभ्यास करू.
हो हो, मी पण अभ्यास करेन.
पाहिलं मित्रांनो, आपल्याला आपले हक्क आणि अधिकार जाणून घ्यायचे असतील तर संविधानाचा अभ्यास करणं खूप महत्त्वाचं आहे.
इस देश से हम
करते हैं प्यार हम इस
देश से हम करते हैं प्यार हम, इस देश से
करते हैं प्यार हम
इस देश से करते हैं प्यार हम,
इस देश के वास्ते मरना पड़े तो है तैयार हम, है तैयार हम,
है तैयार हम.
प्रत्येक नागरिकास समानतेचा अधिकार मिळावा यासाठी धर्म, वंश, जात या आधारावर भेदभाव न करता एकत्र राहण्याचा अधिकार आपणास संविधान देते.
प्रत्येकास विचार अभिव्यक्त करण्याचा अधिकार संविधान देते. प्रत्येकास कुठेही राहण्याचा, वास्तव्य करण्याचा अधिकार संविधान देते.
प्रत्येक नागरिकास त्याचा धर्म निवडण्याचा अधिकार संविधान देते.
प्रत्येक गुन्ह्यावर दाद मागण्याचा, प्रत्येक अन्यायाविरुद्ध न्याय मागण्याचा अधिकार संविधान देते.
आपल्याला शिक्षणाचा अधिकार संविधान देते.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
विजय असो, विजय असो, विजय असो. धन्यवाद.